नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी एक कविता सादर करणार आहे. अतिशय साधी, सोपी, सुंदर अशी कविता आहे. मंगळवेढ्याचे कवी आहेत जगन्नाथ रत्नपारखी म्हणून, त्यांची ही कविता आहे. मुली किंवा महिला आपल्या केसांची जी छानशी वेणी घालतात, त्या वेणीच्या प्रेमात पडलेल्या एका तरुणावरची ही कविता आहे. अर्थात तो तरुण त्या वेणीला शेपटा असं संबोधतो. कविता ऐका. एस एस सी समी बसलो होतो प्रथम परीक्षेस. पहिलीच वेळ होती एस एस सीला बसायची. एस एस सी समी बसलो होतो प्रथम परीक्षेस, एकाग्रतेने प्रश्न सोडवा आदेश उपदेश. घंटा पहिली, पेपर पहिला, क्षण औत्सुक्याचा, नि माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने, लिहू लागली पेपर मधली पानांवर पाने. मऊ रेशमी मोहक तिच्या शेपटाचा भार त्या क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. तीन तास एक चित्त मी तिच्या शेपटात, तीन तास एक चित्त मी तिच्या शेपटात, एकही शब्द नाही लिहिला उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा झाली आणि आलो भानावरी. शेवटची ती घंटा झाली आणि आलो भानावरी, तेव्हा कळले जगणे माझे गावी खेड्यावरी. विहिरीवरती मोटेवरती माझी उपजीविका, विहिरीवरती मोटेवरती माझी उपजीविका. शिक्षणास मी आज पारखा, शुभदा प्राध्यापिका. केसाने त्या गळा कापला अलगदजी माझा, केसाने त्या गळा कापला अलगदजी माझा, परी बैलांच्या पिळत शेपट्या जगतो हा राजा, परी बैलांच्या पिळत शेपट्या जगतो हा राजा.